एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत आदिवासी भागातील लोकांचा विकास साधण्यासाठी प्रशासनाकडून विविध योजना राबवल्या जातात. आदिवासींच्या उन्नतीसाठी एकूण 23 प्रकारच्या योजना असून यामध्ये शासकीय आश्रमशाळा, आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह, केंद्र शासन सहाय्यित योजना, व्यावसायिक पाठ्यक्रमात शिकणाऱ्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता देणे, अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना शालांत परीक्षेत शिष्यवृत्ती अशा अनेक योजना राबवल्या जातात. या आदिवासी विभागाचे दोन भाग करण्यात आले असून एक आदिवासी बहुल भाग तर दुसरा अतिरिक्त भाग. बहुल आदिवासी भाग म्हणजेच गडचिरोली, कोकणचा पट्टा, पालघर, गडचिरोली, नंदुरबार या ठिकाणचे क्षेत्र, तर त्या व्यतिरिक्त जिथे आदिवासी समाज कमी प्रमाणात आहे त्याचा समावेश अतिरिक्त भागात होतो. या लोकांची प्रगती होण्यासाठी योजना राबवून त्यांचे राहणीमान उंचावण्यात येते. यासाठी विभागाकडून जनजागृती, पथनाट्य करून योजनेचा प्रचार प्रसार केला जातो. या योजनांपैकी आदिवासी मुलांना शासकीय आश्रमशाळा या योजनेत उस्मानाबादला 3 तर सोलापुरात 3 अशा एकूण मुलामुलींचे 6 आश्रमशाळा आहेत. या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन विभागातून काम चालते. एक सोलापूर विभाग तर दुसरा उस्मानाबाद विभाग. घरकुल योजनेअंतर्गत सोलापूर, उस्मानाबाद या दोन्ही ठिकाणाहून 41 प्रस्ताव आले आहेत. ठक्कर बाप्पा योजनेत चालू वर्षी 30 प्रस्ताव आले आहेत. न्यूक्लियस बजेटचा आराखडा मंजुरीसाठी यावर्षी पाठवण्यात आला असून गेल्या वर्षी 23 मधून 22 प्रस्ताव मंजूर झाले आहेत. इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आदिवासी मुलांना शिकता यावे यासाठी सोलापूर आणि उस्मानाबाद येथे एकूण 3 शाळा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेत मुलांना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी 42,000 ते 58,000 पर्यंत रक्कम डीबीटीतून दिली जाते. यावर्षी या योजनेसाठी 26 प्रस्ताव आले असून पुढील प्रक्रिया चालू आहे. स्वाभिमान सबलीकरण योजनेतून अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना 4 एकर कोरडवाहू तर 2 एकर बागायत जमीन खरेदीसाठी बँकेकडून कर्ज उपलब्ध करून दिले जाते. यासाठी 50% अनुदान दिले जाते. अशा प्रकारे विविध योजना राबवून आदिवासी समाज लोकप्रवाहात आणण्याचा प्रयत्न शासनाकडून करण्यात येत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.